ओम नमो नर्मदाये. अध्याय एकशे सत्याहत्तरवा. भूतेश्वर तीर्थ महात्म्य वर्णन. ओम नमो नर्मदाये. मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय वदले, राजेंद्र, त्यानंतर सर्व तीर्थात श्रेष्ठ भूतेश्वर तीर्थास जावे, ज्याच्या केवळ दर्शनाने मनुष्याचे पाप नष्ट होते. कुंतीनंदन, पूर्वी त्या स्थानी देवाधिदेव श्री शंकराने शरीराला भस्माचे लेपन केले होते, त्यामुळे त्या स्थानाचे नाव भूतेश्वर झाले. मनुष्य त्या तीर्थात पुष्य नक्षत्र अथवा विशेषतः जन्म नक्षत्रात तसेच अमावस्येला भूतेश्वर तीर्थात स्नान करून करोडो कुलांचा उद्धार करतो. राजा, त्या तीर्थात जो भक्तीने अंगाला भस्मलेपन करतो ना, त्याचे ते फल सांगितले आहे, ते तुम्ही ऐका. शिवालय रूप शरीरात जितके भस्मकण लागलेले असतात तितके हजार वर्ष मनुष्य शिवलोकात पूजित होतो. प्राचीन ऋषींनी सांगितलेले सर्व शास्त्रात प्रशंसित असे भस्मस्नान सर्व स्नानात श्रेष्ठ मानले जाते. जो नित्य प्रतिदिन तीन वेळा आग्नेय स्नान करतो, म्हणजेच भस्म स्नान करतो, त्याचे पाप नष्ट होते. हे भरतवंश उत्पन्न राजा, दिव्य स्नानापेक्षा वायव्य स्नान हे श्रेष्ठ आहे व वायव्य स्नानापेक्षा ब्रह्म स्नान उत्तम आहे. बाह्य स्नानापेक्षा वारुण स्नान उत्तम आहे. वारुण स्नानापेक्षा आग्नेय स्नान श्री ब्रह्मदेवाने श्रेष्ठ सांगितले असल्यामुळे मनुष्याने सर्व प्रकारात आग्नेय स्नान करावे. राजा युधिष्ठिरने सांगितले, श्रेष्ठ ऋषी, आग्नेय वारुण बाह्य आग्नेय वारुण ब्राह्म्य आणि वायव्य व दिव्य स्नान कशा रूपात सांगितले आहे? मी ते ऐकू इच्छितो. मला खूप उत्सुकता आहे ते ऐकण्याची. तेव्हा मार्कंडेय ऋषी सांगू लागले, भस्म स्नान म्हणजे आग्नेय स्नान आणि अवगाह्य स्नान म्हणजे वारुण स्नान होय. अपोहिष्ठा या मंत्राने होणारे स्नान म्हणजे बाह्य स्नान होत, तर गोरज मुहूर्ताला केलेले स्नान हे वायव्य स्नान आहे. हे पांडवश्रेष्ठ, प्रातःकाळी सूर्यदर्शन होताच केलेले स्नान गंगाजलासारखे असते. त्या स्नानाला पाचवे दिव्य स्नान संबोधले आहे. भूतेश्वर तीर्थात सर्व प्रकारे स्नान करून सर्वेश्वर श्री शंकराचे जो पूजन करतो तो अंतर्बाह्य शुद्ध होतो.
जे त्या तीर्थात परमश्रेष्ठ सूक्ष्म व अतिइंद्रिय नित्यपदाचे ध्यान करतो ते निसंदेह धन्य आहेत. हे तीर्थ सर्वात श्रेष्ठ आहे. त्या तीर्थाच्या केवळ दर्शनाने मनुष्याचा पापक्षय होतो. तिथे स्नान करून भगवान श्री शिवशंकराच्या पूजनाने राज्यप्राप्ती होते. जपाने सम्यक शुद्धी होते, तर ध्यानाने अनंत भाव प्राप्त होतो. ओम ज्योतिर्स्वरूप अनादि मध्यरहित अव्यक्त सर्व जीवात स्थित सर्व योगेश्वर सर्व लोकेश्वर मोह मोहशोकरहित श्रेष्ठ दान प्राप्त करण्यायोग्य अगम्य भगवान श्री शिवाच्या पूजनाने कल्याण होते. राजा, त्या तीर्थात जो स्नान करतो ना तो अश्वमेध यज्ञाचे फल प्राप्त करतो. मोक्षाची अपेक्षा करणारा मानव हे जाणत नाही, म्हणून त्याला हे कळत नाही. हा श्री स्कंदपुराणातील रेवाखंडाच्या पूर्व भागातील भूतेश्वर तीर्थ महात्म्य वर्णन नावाचा एकशे सत्याहत्तरावा अध्याय पूर्ण झाला. ओम नमो नर्मदाये.